श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला सर्वांना आजचा दिवस आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर आज व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, नारळाने असे संकेत दिल्याने कोणत्या शुभ घटना घडतात, तर संपूर्ण माहिती देणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, नारळाने जर असे संकेत दिले तर कोणत्या शुभ घटना घडतात, तसेच लक्ष्मी प्राप्तीसाठी काही प्रभावी उपाय, श्रीफळाचे उपाय संपूर्ण माहिती आज सांगणार आहे. तर बघा, नारळ आपोआप तडकला तर नारळाला कोंब आल्यास, नारळ आतून खराब निघाला तर काय संकेत असतात, तर ते आज बघणार आहोत. तर बघा, आयुष्यात धनाची कधी कमी पडणार नाही. नारळ हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. नारळाशिवाय कुठलीही पूजा पूर्ण होत नाही. सर्वांच्या घरात मंगल कलशाची स्थापना होते. कलशातील पाण्यामुळे नारळाला कोंब फुटतो. जेव्हा आपण कलश भरतो तर ते पाणी नारळाला लागतं आणि नारळाला कोंब फुटतो. हा एक शुभ संकेत असतो. नारळ फुटला तर शुभ मानलं जातं. नारळ आतून खराब निघाला तर नारळ देवाला पावला असं म्हणतात. नारळ फोडणे हे शुभतेचं प्रतीक आहे. स्वतःचे शुद्धीकरण, हृदय, आत्मा शुद्ध करण्याचं प्रतीक आहे. नारळाला कोंब आला तर तो कोंबाची वाढ होते. हे सकारात्मक ऊर्जा असते. जर घरात मंगल कलश स्थापना केलं असेल तर माता लक्ष्मीचा त्या नारळात वास असतो. कोणतीही पूजा करण्याआधी नारळ फोडला जातो, तेव्हा पूजेला सुरुवात होते. आर्थिक स्थिती आपली मजबूत होते. पैसा येण्याचे मार्ग मिळतात. प्रगतीचे संकेत मानला जातो. बघा, नारळाला दोन डोळे, एक तोंड असतं. नारळाला फोडल्यावर त्यातून जे पाणी येतं ते अमृत समजलं जातं. नारळ हे श्रीफळ असल्याने नारळाला प्रत्येक कार्यात, पूजेत खूप महत्त्वाचं असतं. तर बघा, नारळ हे श्रीफळ असल्याने लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि होम हवन यासाठी नारळाला महत्त्व आहे. नारळाचा भाविकांनाही प्रसाद दिला जातो. भगवान विष्णू आपल्यासोबत लक्ष्मी माता, कामधेनू आणि नारळ हे संसारासाठी घेऊन आले होते. तसेच नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष देखील म्हटले जातात. नारळ हे प्रत्येकांच्या इच्छा पूर्ण करतो, कारण नारळाच्या प्रत्येक भागाला खूप उपयोगी आहे. पौराणिक कथेनुसार इंद्रदेवावर महर्षी रागावले होते. त्यांनी वेगळा स्वर्ग निर्माण केला. या स्वर्गा निर्मितीतून ते संतुष्ट झाले नाही किंवा त्यांनी एका वेगळ्या पृथ्वीची निर्मिती केली. त्यावेळी त्यांनी प्रथम नारळाची निर्मिती केली, म्हणून नारळाला मनुष्याच्या रूपात पाहिले जाते. पूर्वी कर्मकांड आणि हवनमध्ये बळी देण्याची प्रथा होती. नंतर ही प्रथा बंद झाली. नारळाची प्रथा सुरू झाली. नारळ प्रत्येक आजारावर रामबाण उपाय आहे. नारळ शक्तिवर्धक असून नारळाच्या पाण्याचा खूप उपयोग होतो. भारतीय धर्मात महिलांना नारळ फोडण्यास मनाई आहे. नारळ हे श्रीफळ असून एक बीज आहे.
म्हणून स्त्रिया बियाच्या रूपात मुलांना जन्म देतात. म्हणून महिलांनी बीज स्वरूपात नारळ फोडू नये. पुरुषच नारळ फोडतात आणि पुरुषांनीच नारळ फोडावा अशी प्रथा आहे. नारळ ही धनाची देवी आहे, माता लक्ष्मीचं प्रतीक आहे. बघा, कलश स्थापनेतील नारळ हा नेहमी शुभ संकेत देत असतो. पूजेत अर्पण केलेला नारळ खराब निघाला तर तो अशुभ नाही तर शुभ संकेत आहे. जर आपोआप नारळ तडकला तर घरावर येणारे सर्व संकट नारळ आपल्यावर घेतो, म्हणून नारळ तडकतो, हा एक शुभ संकेत आहे. ब्रह्म, विष्णू, महेश या तीन देवतांचा वास असतो. देवाला नारळ वाहिल्याने भक्तांची सर्व दुःखे दूर होतात. नारळ शुभ कार्यासाठी वापरला जातो. नारळाचं झाड घराजवळ लावल्याने वास्तुदोष दूर होतात. नारळाच्या झाडाची पूजा केल्याने विष्णुदेवांचा आशीर्वाद मिळतो. नारळ फोडल्यावर खराब निघाला तर तो दुसरा नारळ फोडू शकतो, हा एक देवाचा शुभ संकेत असतो. तर बघा, आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती दिलेली आहे की नारळ हे शुभतेचं प्रतीक आहे, लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि प्रत्येक पूजेमध्ये नारळ फोडला जातो, नारळ वाढवला जातो. मंदिरांमध्ये आपण जातो तर देवीला नारळ अर्पण करतो किंवा नारळ तिथे वाढवला जातो. तर प्रत्येक कार्यात पूजेत नारळाला शुभ संकेत असतो आणि नारळ हे खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, नारळ जर खराब निघाला तर नारळ देवीला, देवांना पावला आपण म्हणतो, पण तेही शुभतेचं प्रतीक आहे आणि शुभ संकेत आहे. नारळ जर आपोआप तडकला तर नारळ आपल्यावरचे, आपल्या परिवाराचे संकट विघ्न आपल्यावर घेतो. जर नारळ असा तडकला तर लगेच पाण्यात विसर्जन करावा आणि दुसरा नारळ आणून मंगल कलशाची स्थापना करायची. तर संपूर्ण आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला नारळाबद्दल माहिती दिलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, तुम्ही सबस्क्राईब करत नाही, व्हिडिओ बघता, तर प्लीज सबस्क्राईब करत राहा आणि असंच सपोर्ट करत राहा. भेटू अशा एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.